नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दत्त जयंती सप्ताह स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे या पद्धतीने केले तर लाभ नक्की होईल. मित्रांनो, काही दिवसातच श्री दत्त जयंती आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारच्या दिवशी श्री दत्त महाराजांची जयंती आहे. आणि दत्त जयंती आली की भरपूर स्वामी सेवेकरी, दत्त सेवेकरी पारायण करतात. मग ते गुरुचरित्राचे पारायण असेल किंवा स्वामी चरित्राचे पारायण असेल, भरपूर लोक गुरुचरित्राचे पारायण करतात, परंतु भरपूर लोकांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसते, कारण नियमांचे पालन न होणे, कठीण नियम असतात आणि धावपळ असते, धकाधकीचं जीवन आहे, त्यामुळे भरपूर गोष्टी करणं शक्य नसतं. मग सगळ्यात सोपं पारायण असतं स्वामी चरित्र सारामृत. पण याचे सुद्धा काही नियम आहेत. नियम गुरुचरित्रासारखे कठीण नाही, पण काही गोष्टींची काळजी किंवा काही गोष्टी योग्य पद्धतीने करायच्या असतात, खास करून जेव्हा दत्त जयंती निमित्त आपण हे पारायण करणार असतो. आता दत्त जयंती निमित्त आपण हे पारायण करतो तेव्हा हे पारायण केव्हा सुरू करावे आणि केव्हा संपवावे याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आहे. तर आपल्याला हे पारायण अशा रीतीने करायचं आहे की आपला पारायणाचा शेवटचा दिवस हा चार डिसेंबर दत्त जयंतीचा दिवस असला पाहिजे, म्हणजे या दिवशीच आपलं पारायण संपायला पाहिजे. मग आपण स्वामी चरित्र सारामृत हे पारायण केव्हा लावायचं, तर हे पारायण आपल्याला लावायचं आहे अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारच्या दिवशी. अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारच्या दिवशी पारायण सुरू करायचे, चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी पारायण संपवायचे. आता अध्याय कसे वाचायचे, तर तुम्ही गुरुचरित्रासारखं पहाटे उठून हे वाचायचं नसतं. तुम्ही सकाळी वाचू शकता, दुपारी, संध्याकाळी केव्हाही वाचू शकता. फक्त सात दिवस नॉनव्हेज खाऊ नका, व्यसन करू नका, आपलं साधं सरळ शाकाहारी जेवण खा, दोन टाईम नैवेद्य दाखवा, दोन टाईम जेवण करा, खाली झोपायचं असे कोणते नियम नसतात. जसं आपण आता आहोत तसेच राहायचं, व्यवस्थित मनोभावाने विश्वासाने पारायण करायचं. पारायण करताना काही अडचण समस्या सुतक आलं तर मग पारायण कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं, हा एक नियम आहे. आता अध्याय कसे वाचायचे, तर अध्याय अठ्ठावीस तारखेला तुम्ही पारायण सुरू केलं तर त्या दिवशी तीन अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तीन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी तीन, पाचव्या दिवशी तीन, सहाव्या दिवशी तीन आणि शेवटच्या सातव्या दिवशी तीन. सातवा दिवस तुमचा चार डिसेंबरला असेल. असे रोज तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात. आणि स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायांचेच पारायण आहे.
तर तुम्ही चार डिसेंबरला जेव्हा पारायणाचे शेवटचे अध्याय वाचाल तेव्हा संध्याकाळी स्वामींना गोड नैवेद्य दाखवा. पुरणपोळी, खीर किंवा पेढे काही तुम्ही आणून गोड नैवेद्य दाखवू शकतात आणि तुमचे पारायण संपवायचे आहे साध्या सरळ पद्धतीने. अशा रीतीने पारायण करा, नक्की फळं मिळतील, नक्की लाभ होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.